संपला म्हणे
हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूप भारी आहे. म्हणजे आम्ही थोडेसे आता किती सात वाजलेले आहेत आणि बाहेर फिरण्यासाठी आलेलो आहोत आणि गोलूसाठी जरा शॉपिंग करणार आहोत. माझ्यासाठी पण मला घ्यायचं आहे काही गळ्यातलं गंठण वगैरे, तर तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवतेच, कंटिन्यू करा.
एक पीस ऐसे एक पीस दो ना बजने वाला.
एक नाही सेट सेट निकला.
हाँ, एक दो ना, उतना क्या करेंगे हम?
गोला इकडे बघ, सेट काय म्हणाल ते.
हाँ हाँ, दो दो एक आपको.
तर मी गंठण वगैरे आता घेतलेलं आहे, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये, तेच घेतलेलं आहे. तर इथं ऊसाचा रस पिण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. प्यायचा नव्हता पण आहोंचे समोर मित्र पण भेटले होते, मग ते बसामधले, मग म्हणलं चला रस ऊसाचा रस पिऊया. तर ते मस्त गोलूला गप्पा मारत होते, गोलू त्यांच्याकडेच बघत होती.
असंच प्यायचं, स्ट्रॉ नाही का?
बरं
रियांशी.
नाही ना,
तिला घेतलंय का काय आज?
हं.
चलत चलत आणले.
काय वाजायले धराय बी येईल तिला.
तिथं एक लाखा दोन लाख लय भारी फुगे आलेले होते.
ते धुवावं लागन रे बाबा, कुठं लोळलेलं घोळलेलं तोंडात घालायला
काय डोळ्या गोळ्या?
ते खुळखुळ त्याच्या हातातलं.
चला
तर या त्यावेळी कंगवे अडकवण्यासाठी केसाळी आणि नळाला लावण्यासाठी ती चाळणी आणलेली आहे. एक खुळखुळ घेतलेला आहे गोलला आणि पाहू शकता मी गाऊन घेतलेले आहेत माझ्यासाठी दोन. तर माझे दुसरे खराब होत आले होते, म्हणलं घ्यावं, ते हे गाऊन घेतलेले आहेत आणि ते गंठन वगैरे पण घेतलेले आहे, तुम्ही ते मग बघितलंच. तर इथून पुढला जो व्हिडिओ आहे ना तो चार पाच दिवस आधीचा आहे, कारण खूप छोटा होता म्हणून मी ह्याच्यातच अटॅच करून टाकला. जाऊ द्या म्हणलं सेपरेट बनवण्यापेक्षा. तर पाहू शकता अहो मस्त गोलला गॅलरीमध्ये घेऊन थांबलेले आहेत, बाहेर बघत आहे गोल. खाली लहान लेकरं खेळत आहेत. तर असंच गोलला फिरवावं लागते, मस्त तिला छान वाटतं. तर मस्त त्यांचं चालू होतं, पप्पा तिच्याबरोबर मस्त डुलत होते, त्याला मजा मजा करत होते. तर हे झाल्यानंतर लगेच मग अहो म्हणले की आपण संध्याकाळी बाहेर जाऊया, थोडंसं फिरून येऊया. तर आम्हाला करमना गेलं ना थोडंसं आम्हाला बाहेर चौकातून ते फिरवून आणतात. तर पाहू शकताय मग आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि इथं एक कार्यक्रम ठेवलेला, कोणतरी सेलिब्रिटी म्हणजेच कोणतरी येणार होते, हिरोईन वगैरे असं म्हणत होते. तर मग आम्ही इथं आल्यावर बघितलं तर सजवलेलं वगैरे खूप जास्त होतं आणि सध्या तर कोणीच नव्हतं, थोडीशी रिमझिम पण चालू होती. मग अहो म्हणले चल म्हणले हे चला हे होतच तर आपण बाहेर जाऊन येऊया, म्हणजे तुला काय खायचं असेल तर खाऊन येऊया. तर मी म्हणलं मग केकची पेस्ट्री खाते. तर इथं बेकरीवर आलात आम्ही आणि बघ काय घ्यावं तर खायला.
शिवताय डिंगडिंग निकलिंग डिंगलिंग निकलिंग डिंगलिंग निकलिंग डिंगलिंग निकलिंग डिंगलिंग निकलिंग डिंगलिंग निकलिंग. हा
माझ्याजवळ बसते तोंड इकडे कर.
शिवताई, पाऊस आला का? इकडे बघ गेलो बाळा. अरे इकडे बघ की.
तुला ते बघायचे इकडं मोतीचूर लाडू घेतीस का खातीस?
तुला काय खायचंय? हा
खाते माझं बाळ हे.
हे खायचंय. हा
माझ्या बाळाला आहे काय काय खायसारखं?
White chocolate. शिवताय
काय नको नको काय.
गोलो डेंग ना डेंग ना डेंग ना डेंग डेंग ना डेंग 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 डेंग.
लय गळाली आता, धरी बी नाही, असं अंग सोडून देईल.
हे गाला शिवताई, काय करायला बाल? काय करायला? केक खायला आलंय? केक खायचा तुला? शिवताई, केक खायचा का? डिंकडिंग निकली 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 टिकली टिकली.
ते इकडेच बघायला द्यायचं बाळ, या बाळाकडे बघायला.
खरं शिवताई, हे बाळा लयच भारी दिसायला. अगलो डिंगडिंग डिकडिंग डिंगडिंग डिकलिंग डिंगडिंग डिंगडिंग डिंगडिंग.
ऍक्टर ओम यादव, ओम नमः शिवाय मधला ओम. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. ओके, पटपट फॉलो करायचं. शेवटी जरी फॉलो केलं तरी मी लिस्ट. बाकी कार्यकर्त्यांनी थोड्या वेळाने आपण ग्रुप फोटो काढणार आहे, त्यावेळी आपण मंचावर बोलूया. जोरदार.
तर आम्ही इथं जास्त वेळ थांबलो नाहीत, कारण लाईटीचे खूप जास्त फॉक्स होते आणि रिमझिम पण चालू होते. गोलीमुळं आम्ही लगेच परत आलो.
काय चला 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 चल चला रांगायले माझं बा. चल रांग बरं बाळा. या अबो शिवताई बाबो बाबो रांगायला वा रांगायला वा. चला एक पाऊल टाका पुढे. चला चला चल बाला चला चल. आबो बाबू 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 ओय <laughs> उठ चल. चला चला उठा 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 शिवताई. हा चल, थकायचं नाही. चला उठ चल. बोला
काय मोबाईल मध्ये करायला ते काहीतरी म्हणून.
गल <laughs> गल काय नाटक करायले. चल इकडे बघ. हा चल. <laughs>
तर बाहेरून आलात आणि म्हणलं काहीतरी हलकं फुलकं खायला बनव. तर वरण मी सपक वरण दुपारीच काढून ठेवलं होतं साईडला थोडं. तर मग त्यालाच मी फोडणी दिली आणि पीठ मळून घेतलं आणि नंतर चपात्या करून असे तुकडे करून मी चकुल्या बनवत आहे. चकुल्या कोणी कोणी खाल्लेल्या आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. मला तर खायला खूप जास्त आवडतं. लहानपणी आई अशा चकुल्या बनवायची आणि आम्हाला खाऊ घालायची, तर मला हे खूप जास्त आवडतं. तुम्हाला खायला आवडतं का नक्की सांगा आणि तुमच्या तिकडं चकुल्याला काय म्हणतात ते पण सांगा. तर मस्त खाऊन पिऊन आता मस्त आम्ही पडलेलो आहोत आणि आहो बनवत आहे ते व्हिडिओ. तर माझं काम आहे गोलूला शांत बसवायचं आणि मी स्वतःही शांत बसायचं ते, कारण ते व्हिडिओ बनवत आहे त्याच्यामध्ये आवाज नाही गेला पाहिजे म्हणून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.